अनारस केली ना?
आज हो का आज अनारस केलेली आहे ती बघा. दीपावलीत काय मला करणं झालेलं नाही म्हणून आज सकाळी अनारस केलेले ती किती मस्त भाजली ती बघा गुळदार. हे ही अशी अनारस केली ती मी. ही अनारस चविष्ट गूळ आणि थोडी साखर दोन्ही मिळून घालायचं. अनारस छान येतो कलर, असा गुळदार कलर आला पाहिजे, मग हे चवीला टेस्टीला चांगले येते बघा. या अनारस खायला
राम राम मंडळी, कसे आहात? तर बघू शकता मी आता चहा घेतलेला आहे आणि इकडं मम्मीने अनारस केलेला आहे, तर इकडं चपाती पण बनवणं चालू आहे. म्हणजे सकाळची आमचा जो नाश्ता आहे तो चपातीसोबत आहे. चपातीसोबत कोणी काही खातं. तर इकडं बघू शकता गरमागरम मंडळी चपात्या बनवणं चालू आहे मम्मीचं. आवळं कुठून आणलं का एवढं सगळं?
आवळं आणलं शेजारीच्यात होतं आवळं, दिशी आवळा येतं, छान आवळा येतं मस्त. असं बारीक बारीक आवळं असतात ते दिशा असतात बघा. असं तुम्ही आवळ्याचं लोणचं करून काय पण करून खाऊ शकता जे त्याच्या त्यांना आवडीनुसार. त्या आवळा आणा, आवळं खायला या, लोणचं आवळ्याचं करायचं आहे आज बघा.
पपईच्या झाडाला मंडळी पपया लागल्या होत्या आणि पिकलेल्या पण होत्या, तर लगेचच काढलेल्या आहेत मी. तर मंडळी बघू शकता अशी पपई आहे. अगं हे काय चहा करायला आले काय?
मेहंदी भिजत घालायला.
चहा केलाय का?
नाही नाही मेहंदी भिजत घालायला लागले.
मेहंदी आहे होय. आणि हे काय घेतलं एवढं मटेरियल?
आवळा, रिठा, कढीपत्ता, जास्वंद
आवळा, रेटा, कढीपत्ता, जास्वंद आणि हे काय आहे?
आणि ही कोरफड, हे सगळं ह्यात असं टाकायचं.
कोरफड. हे सगळं ह्याच्यात टाकायचं का?
हम्म पाण्यात चहा पावडर, चहा पत्ती टाकले मी अगोदर दोन चमचे.
मग ह्यानं आपण कोण कुठलं औषध तयार होणार आहे ना?
ह्या पाण्यात हे पाणी गाळून घ्यायचं आणि ह्या पाण्यातच मेहंदी भिजत घालायची.
हम्म मेहंदी म्हणजे केस गळती कमी होणार ना?
हा, महिन्यातून दोन.
ही लोखंडी तवेत भिजू घालायची.
त्या तव्यात भिजू घालायची.
ही लोखंडी तवा आहे बरं का, लोखंडी.
हम्म.
ह्या तव्यात मेहंदी भिजू घालायची, ते तास दोन तास भिजू घालायची.
तर हे एवढं सगळं मटेरियल ना, त्याच्यात काय काय टाकलंय आधी?
याच्यात पहिला चहा पावडर दोन चमचे, जास्वंदीची फुलं चार, कढीपत्ता, रिठ, आवळा, ती कोरफड.
हम्म अजून? हम्म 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 आवळा हे सगळं टाकलंय याच्यात. कोरफड.
मग हे पाणी एक पंधरा वीस मिनटं उकळून घ्यायचं.
हम्म उकळून घ्यायचं का?
ह्यात सगळा अर्क उतरतोय.
बर बर मग
सगळा अर्क उतरलं का हे पाणी गाळायचं आणि थंड झालं का ह्या पाण्यातच मेहंदी भिजत घालायची.
हम्म हम्म ती लावायची डोक्याला
आणि केसांना लावायचे आणि तीन तास ठेवायचे आणि केस धुवायचे नंतर.
तर मंडळीं सकाळ सकाळ दिदीनं काहीतरी औषध तयार केलं आहे. हे औषध ती खूप दिवसापासून लावते. केस गळती जी आहे ना तर ते अजिबात होत नाही आहे मंडळी. एक नैसर्गिक उपाय म्हणून मंडळी तुम्हीही करू शकता. तर बघू शकता इकडं दिदीनं पूर्णपणे ते सगळं मिश्रण केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचं आता बघू शकता मेहंदी सगळ्यात जास्त मंडळी आहे ह्याच्यामध्ये कंटेंट म्हणलं तर. बाकीचे कंटेंट तर तुम्हाला दाखवलेच. असा घरच्या घरी मंडळी उपाय करू शकता.
तू हात कशाला
मग मग आधिराज कसा काय, आधिराज का रडला?
खरं
हा हा मम्मी म्हणली पण मला नाही माहित काय म्हणली.
हम्म, तू तू आधिराजला म्हणले ना?
नाही आ, नाही म्हणली.
नाही
आई काय म्हणली मम- आज मम्मीने आधाला
मग काय म्हण काय म्हणली तू? चिड
काय म्हणली?
म्हणजे जाऊ नको, आपण सांगोला जायचे.
तू चिडवलं ना?
नाही नाही चिडवलं.
मग तो कसं काय रडायला आला?
आपण तर रात्री भैया उद्या जाणार उद्या.
ओ पडशील.
नाही पळत, मी डान्स पण करू शकते.
अरे नाही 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 नाही, ते पडतंय.
बघा.
उतर खाली, उतर. ए उतर म्हणलं कळतं तुला, उतर.
नाही. One two three four let's go.
मंडळी नमस्कार, कसे आहात? प्रिन्सेस आरवी चॅनलवरती मी प्रवीण सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी बघू शकता दुपार झालेली आहे, सकाळी नाश्ता वगैरे केलेला आहे. तर आता भाचे कंपनी बघू शकता इकडं आलेले आहेत दिवाळीला, तर त्यांचे वगैरे घ्यायला आम्ही चाललेलो आहे आता सांगोल्याला. तर पूर्ण ब्लॉग व्यवस्थित बघा मंडळी. दे नाही नको राहू तुला कपडे, आधिराला तेवढी कपडे घेऊ, तुला राहू दे, तुला बघ भरपूर चांगली कपडे आहेत तुला, राहू द्या.
हा. नाही, मी ना खेळायला घेणार.
मग चला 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 चला, खाली खाली उतर. ओके चला आता जायचं सांगोला. मंडळी भाचे कंपनी आता सुट्टी संपून गावाला म्हणजे पुण्याला रिटर्न बॅक जाणार आहेत. तर त्या निमित्तानं आम्ही दिवाळीची कपडे जे आहेत ते घेण्यासाठी सांगोल्याला चाललेलो आहे. तर मंडळी बघू शकता आता सर्वजण आम्ही विथ फॅमिली सर्वजण सांगोल्याला चाललेलो आहे कपडे घेण्यासाठी. बा तर मंडळी आता आम्ही निघलेलो आहे सांगोलच्या दिशेने. तर मंडळी बघू शकता गाडीमध्ये पप्पा ड्राईव्ह करत आहेत, तर मी बाजूला बसलेलो आहे. तर आऊ बघू शकता रडायला लागलेली आहे, काय तर दोघांची भांडण झाली ती आदिराज आणि आऊचं. तर सर्वजण बसून आता आम्ही निघालेलो आहे. मंडळी दर्शन झालं असेल दिमागदार.
महाराजांचं सांगो.
मंडळी बघू शकता गणपती बाप्पा पण आहेत, विठ्ठल रुक्मिणी पण आहेत. गाडीमध्ये आम्ही सर्वांच्या मूर्ती लावलेल्या आहेत. तर आता आम्ही निघत आहोत. तर पाणी पाऊस यावर्षी खूप झाल्यामुळं मंडळी मंडळी बघू शकता मंदिर जे आहे ते पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. तर मंडळी इतका पाऊस ह्या वर्षी झालेला आहे. तर बघू शकता वातावरण पण हिरवंगार झालेलं आहे.
गाडीमध्ये मंडळी तुम्ही बघितलंच असेल, आऊ जी आहे ती रुसून बसलेली आहे. म्हणजे आदिराज आणि आऊचं काहीतरी भांडण झालेलं आहे आणि नेहमीच दोघांची भांडणं होतच राहत असतात. तर आता आम्ही मंडळी हायवेनं जो आहे तो आलेलो आहे वरूनच, म्हणजे की आम्हाला सिटीमध्ये जायची गरज नाही आहे. तर आम्ही बाहेरच्याच रोडनं आलेलो आहे. तर मंडळी बघू शकता आता पुढं एक ओढा वगैरे लागत आहे, म्हणजे खूपच मोठी नदी आहे आणि इथं काम चालू आहे. तर बघू शकता क्रेन वगैरे भरपूर सारे आलेले आहेत. तर हा जो रोड आहे तो अकलूज रोड आहे मंडळी. चला उतरा, आता आलेला आहे, चला उतरा.
व्हिडिओ कर ना,
होय, ट्रेन आली, ट्रेन.
कर ना व्हिडिओ. व्हिडिओ पण करत नाही.
मंडळी आमच्या टायमिंगलाच बरोबर आम्हाला फाटक पडलेलं आहे रेल्वेचं.
बरोबर बघ की.
तर रेल्वे जे आहे ते येणार आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो आहे. एक सोडून मंडळी दोन रेल्वे आहेत. तर आता मंडळी फाटक जे आहे ते काढलेलं आहे. तर आता सगळ्या गाड्या चालू आहेत आणि खूपच गर्दी आहे मंडळी, कारण दिवाळी जी आहे ते आत्ताच संपलेली आहे, त्याच्यामुळे लोकांची गर्दी आणि धावपळ बघू शकता मंडळी, खूपच वाहनांची गर्दी आहे.
तर मंडळी
मंडळी आम्ही एक काम जे आहे ते केलेलं आहे. तर आता आमचं दुसरं काम म्हणजे की आदी आणि आऊसाठी कपडे घ्यायचे आहेत, दीदीसाठी पण घ्यायचे आहेत.
तर पंढरपूरसाठी.
मंडळी बघू शकता आपली दिंडी जी आहे ती कशी पायी पायी चाललेली आहे भगवे झेंडे घेऊन. तर किती भक्तिभावानं जात असतात मंडळी बघू शकता. आम्हाला अशा दोन ते तीन दिंड्या जाता जाताच भेटलेल्या आहेत. तर सर्वजण भक्तिभावानं पंढरपूर. तर मंडळी दुपार झालेली आहे आणि भूक लागलेली आहे सर्वांना. तर मी आता भेळ आणलेली आहे. तर मंडळी बघू शकता मी पण भेळच खायला घेतलेले आहे.
खाऊ दे.
वडापाव धर की.
काय
वडापाव खात नाही का?
नाही म्हणून खाऊ दे का.
अरे उतरू नको.
पाहिजे माझ्या पाय.
मम्मी मला
सांगोल्यामध्ये मंडळी दुकानं इतकी झालीत ना कपड्याची, तर कन्फ्युजन होऊन झालेलं आहे की कोणत्या दुकानात जाय. तर शेवटी आम्ही एका ठिकाणी आलेलो आहे. तर मंडळी बघू शकता आता
मी फोटो ना व्हिडिओ.
फिरायला लागले.
होय, बघ.
ती एक.
कोणती?
लय मोठी दिस हा हो, मोठी दिसायला आली यार.
अहो, हात पुढं कर की.
हा, छान छान. मंडळी, कपडे म्हणलं ना खूपच वेळ होतो, कारण सिलेक्शन करणं, त्याच्यानंतर बार्गेनिंग करणं, भरपूर गोष्टी असतात. तर मी आता कपडे वगैरे घेऊन आम्ही बाहेर निघलेलो आहे. म्हणजे आऊसाठी, अधिराजसाठी,
हेच गाणं असू
हा, असू द्या.
दीदीसाठी आणि आरवी आणि भैयासाठी पण कपडे घेतलेले आहेत आणि
द्या. बर,
असू द्या बाबा, हे गाणं.
माझ्यासाठी थोडंफार घेतलेलं आहे आणि पप्पांनी पण काही घेतलेलं आहे.
हेच गाणं असू द्या.
तर आता आम्ही सगळ्यांनीच कपडे घेऊन चाललेलो आहे.
तू म्हणणार आहे का गाणं?
बघू शकता पूर्णपणे अंधार झालेला आहे मंडळी.
तू गाणं म्हणणार?
तीस.
बघा आता, हे बघा, मी इथे आता फोल्ड केलं बरं का.
हम्म.
बघा, हे बघा, हे नीट फोल्ड करायचं, हे कॉर्नरला फोल्ड करायचं, असं असं करायचं.
बर, पण तू काय बनवते त्याचं?
तुम्ही बघा आता.
बरं, आम्ही बघतो.
त्यानंतर असं असं करायचं.
हम्म. हम्म.
बाबा, किती पेंट आहे?
करा, करा, करा.
हम्म? मम्मी, अय हा.
आल्या आल्या मंडळी आम्ही जेवणावरतीच बसलेलो आहे, कारण बाहेर काहीच खाल्लं नव्हतं दुपारी, पण नॉर्मल नाश्ता, स्नॅक्स असंच काहीतरी खाल्लं होतं. इथं बघू शकता सकाळी चिकन आणलं होतं, कारण उद्या दीदी आणि भाचे कंपनी जाणार आहेत, म्हणजे शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळं.